भगवान शिव. मित्रांनो, तुमच्या घरात हे मूळ लावा, संपत्तीचा वर्षाव होईल, शत्रू आणि शत्रू पूर्णपणे नष्ट होतील आणि शत्रूंनी निर्माण केलेले दुष्ट आत्मे आणि भूत नाहीसे होतील. या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यातून लगेच नाहीशा होतील आणि चोवीस तासांच्या आत तुम्हाला अचानक प्रचंड संपत्ती आणि पैसा मिळेल. तर अनेकदा असे घडते की जर घरात नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती असेल तर सुरुवातीला त्यात पैसा येत नाही, जरी ती आली तरी ती राहत नाही. अशा घरांमध्ये अनावश्यक खर्च आणि उधळपट्टी सामान्य आहे. जर तुम्हीही तुमच्या शत्रूंमुळे किंवा तुमच्या घरात नकारात्मकतेमुळे खूप त्रासलेले असाल, तुमच्या घरात बऱ्याच काळापासून आर्थिक समस्या वाढत आहेत, घरात त्रास वाढत आहेत, तुमच्या घरात काही वाईट शक्ती आहे किंवा तुमच्या घरावर किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्यावर कोणीतरी वाईट नजर टाकली आहे असे तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही हे मूळ तुमच्या घरात लावताच तुमचे शत्रू आणि शत्रू पूर्णपणे पराभूत होतील आणि त्यांचा अहंकार पूर्णपणे दूर होईल याची खात्री बाळगा. या व्यतिरिक्त जर तुमच्या घरात भूत किंवा आत्मे असतील तर ते तिथे राहू शकणार नाहीत. तुमच्या घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा राहू शकत नाही. एकदा तुम्ही हा मूळ उपाय केला की तो उपाय काय आहे आणि तो कसा करायचा यावर चर्चा करूया. प्रथम, महिला आणि पुरुष दोघेही हा उपाय करू शकतात. हा उपाय प्रत्येकासाठी आहे आणि तुम्ही फक्त या मूळचा वापर करता म्हणून तुम्हाला एक पैसाही खर्च होणार नाही. तर तुम्ही हा उपाय रविवारी आणि कोणत्या वेळी करावा? तुम्ही हा उपाय किती वाजता करावा? तर तुम्ही हा उपाय सकाळी करावा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेली वनस्पती शोधूया. आपण अपमार्ग वनस्पतीबद्दल बोलत आहोत, ज्याला लाडजिरा असंही म्हणतात, बरोबर? लाडजिरा. आता त्याचे दोन प्रकार आहेत. एका झाडाला पांढऱ्या शेंगा येतात, बरोबर? एक पांढरे लाडजिरा झाड आहे आणि एक गुलाबी आहे, बरोबर? ती वनस्पती गुलाबी लाडजिरा झाड आहे. ही एक वनस्पती आहे जी तुमच्या आयुष्यात चमत्कार करेल. तुमच्या आयुष्यातून शत्रू, भूत, आत्मे आणि शत्रू सर्व नाहीसे होतील, सर्व त्रास नाहीसे होतील आणि पैशाची काळजी करणारे देखील आराम करतील. तुम्ही हे मूळ तुमच्या घरात लावताच जर पैशाची कमतरता किंवा कुटुंबातील एखादा सदस्य आजारी असेल तर तुम्हाला रात्रभर चमत्कार घडताना दिसेल. तर आता हे मूळ कसे आणायचे याबद्दल बोलूया. असे नाही की तुम्ही ते मूळ थेट गायीतून आणता. तुम्हाला ते आधी आमंत्रित करावे लागेल, बरोबर? तुम्हाला त्याची प्रार्थना करावी लागेल. निमंत्रण कोणत्या दिवशी आहे? शनिवार, बरोबर? शनिवारी तुम्हाला लाडजिरा रोपाकडे जावे लागेल. ते तुमच्याजवळ कुठेतरी असेल. ते शोधणे खूप सोपे आहे. तुम्हाला ते सापडते आणि मग तुम्हाला काय करावे लागेल? शनिवार, ठीक आहे, बरोबर? रविवारी उपाय करावा लागेल, पण तुम्हाला निमंत्रण वाढवावे लागेल. शनिवारी संध्याकाळी निमंत्रण कसे वाढवावे लागेल? तुम्हाला काही अखंड तांदूळ मिळवावे लागतील. तुम्हाला त्या तांदळावर थोडी हळद लावावी लागेल. तुम्ही ते कसे लावाल? कुटलेल्या हळदीत पाणी घाला, जाडसर पेस्ट बनवा आणि प्रत्येक तांदळाच्या दाण्याला थोडी हळद लावा. आता तुम्हाला हे तांदळाचे दाणे सोबत घ्यावे लागतील. लाडजिरा रोपाजवळ कुठे ते ठीक आहे का?
जेव्हा तुम्ही आमंत्रण देण्यासाठी जाल तेव्हा ते सोबत घ्यावे लागतील. तिथे पोचल्यावर प्रथम या तांदळाच्या दाण्या असलेल्या झाडाला नमन करा आणि त्याला प्रार्थना करा, हे झाडांच्या राजा, माझ्या आयुष्यात शत्रू आणि शत्रूंनी मला खूप त्रास दिला आहे. माझ्या घरात शत्रू, भूत, आत्मे आणि अशा गोष्टी आहेत, ते ठीक आहे का? जर तुमच्या घरात ते असतील तर तुम्ही असे म्हणाल. जर तुम्हाला वाटत नसेल की तुमच्या घरात काहीही नाही तर तुम्ही फक्त शत्रूंना दूर ठेवण्यासाठी प्रार्थना कराल. तुमची समस्या काहीही असो, तुमची इच्छा काहीही असो, तुम्हाला ते सर्व झाडांच्या राजाला सांगावे लागेल. असे म्हटल्यानंतर तुम्ही तुमच्यासोबत आणलेला पिवळा तांदूळ कच्चा भात असावा, शिजवलेला भात नसावा. तुम्ही इथे अजिबात गोंधळून जाऊ नये, ठीक आहे, बरोबर? मग तुम्हाला तो भात झाडाजवळ ठेवावा लागेल. हात जोडून तुम्हाला त्याला प्रार्थना करावी लागेल की तुम्ही मला मदत करा, मला माझ्या शत्रूंपासून वाचव, शत्रू, भूत आणि आत्मे सर्व माझ्या आयुष्यातून निघून जावेत, शत्रूंनी केलेली काळी जादू माझ्यापासून लगेच निघून जावी, माझ्यावर अशी दया दाखवा. तुम्हाला अशी प्रार्थना करावी लागेल आणि तिथे पिवळा तांदूळ ठेवल्यानंतर तुम्हाला परत यावे लागेल. तुम्ही तांदळाचे काही दाणेही वाचून घरी आणणार नाही, तुम्हाला सर्व तांदूळ तिथेच सोडून घरी परतावे लागेल. मग रविवारी तुम्ही उठल्यावर आंघोळ करा आणि नंतर त्याच झाडाखाली, लाडजिराच्या झाडाखाली जा. तर पहा, हे रोप दोन प्रकारात येते, एक खूप मोठी आहे आणि दुसरी थोडीशी झुडुपे आहे. तर तुम्ही लहान झुडुपे असलेले रोप उपटून टाकाल. तुम्ही ते पूर्णपणे उपटून टाकाल आणि ते उपटून टाकल्यानंतर तुम्ही हात जोडून त्याला नमन कराल आणि घरी आणा. आता तुम्हाला काय करायचे आहे? तुम्हाला झाडाचे मूळ काढावे लागेल. तुम्हाला तळाशी असलेले मूळ काढावे लागेल. ते स्वच्छ पाण्याने धुवावे लागेल. नंतर त्यावर थोडे गंगाजल शिंपडा. गंगाजलाचे तीन किंवा चार थेंब घाला. आता तुम्हाला काय करायचे आहे? तुम्ही हळदीचा तिलक लावाल. तुम्ही खूप कमी प्रमाणात शेंदूर लावाल, ठीक आहे, ज्याला आपण कुंकू देखील म्हणतो. फक्त थोडे शेंदूर, जास्त नाही. आता तुम्हाला काय करायचे आहे? एकदा तुम्ही हळद लावली की तुम्ही कुंकू लावाल. यानंतर तुम्हाला हे मूळ तुमच्या डोळ्यासमोर म्हणजेच तुमच्या समोर ठेवावे लागेल आणि तुम्हाला बजरंगबली अकरा वेळा म्हणावी लागेल. किती वेळा? अकरा वेळा मूळ तुमच्या समोर ठेवावे लागेल. ठीक आहे, ते कापडावर किंवा कोणत्याही भांड्यात ठेवावे लागेल. नंतर तुम्हाला अकरा वेळा बजरंगबली म्हणावी लागेल. बजरंगबली म्हणाल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल? हे मूळ उचला. जर तुमच्याकडे पिवळे कापड असेल तर ते पिवळ्या कापडात ठेवा. आता समजा तुमच्याकडे पिवळे कापड नाही, जर तुमच्याकडे लाल कापड असेल तर ते लाल कापडात ठेवा. हे मूळ बसण्यासाठी कापड किती मोठे असावे? ते सहजपणे बांधता येईल. तुम्ही ते कुठेतरी सोडले किंवा घरात टांगले तर ते बाहेर पडू नये. तुम्हाला पुरेसे मोठे कापड घ्यावे लागेल आणि हे मूळ त्याभोवती बांधावे लागेल. एक गठ्ठा बनवा. आता बघा, जे लोक शहरांमध्ये मोठ्या इमारतींमध्ये राहतात ते त्यांच्या बाल्कनीत हे मूळ लावतील. ते बाल्कनीत ते लावतील, ठीक आहे. उदाहरणार्थ, ज्या लोकांच्या घरात खूप नकारात्मक ऊर्जा आहे किंवा त्यांना शत्रुत्वाच्या आत्म्यांनी त्रास दिला आहे, त्यांनी ते मुख्य प्रवेशद्वारावर किंवा बाल्कनीतून लावावे. आता ज्यांना असे वाटते की त्यांच्याशी काहीतरी झाले आहे, ते काही जादूखाली आहेत, काही प्रकारचे जादूटोणा आहेत किंवा एखाद्या शत्रूने त्यांना काहीतरी खायला घालून काहीतरी करायला लावले आहे, कारण अनेक पांढऱ्या वस्तूंमध्ये शत्रू असतात आणि ते त्यांच्यावर वाईट घडवू शकतात. तर तुम्ही पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे कधीही कोणाच्याही हातातील पांढरी मिठाई खाऊ नका, बरोबर? दुसरे म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यात काहीतरी चूक आहे, कोणत्याही प्रकारची जादूटोणा आहे, तर तुम्ही हे मूळ छोटे तुकडे करावे आणि घरातील सर्व सदस्य ज्यांना या गोष्टीने, जादूटोण्याने किंवा काळ्या जादूने त्रास होत आहे त्यांनी हे मूळ घालावे. तुम्ही ते तुमच्या हातावर पिवळ्या किंवा लाल कापडात गुंडाळून बांधावे. तर हातावर कुठे आहे म्हणजे खांद्यापासून थोडे वर, थोडे खाली, बरोबर? आणि तुम्हाला ते हातावर कोपऱ्याच्या थोडे वर बांधावे लागेल. असे केल्याने तुमच्या आयुष्यातून सर्व शत्रू, भूत आणि आत्मे दूर होतात. शत्रूची काळी जादू देखील लगेच दूर होते आणि तुम्हाला स्वतः दिसेल की तुमचे सर्व काम पूर्ण होते आणि तुमच्या आयुष्यात कोणताही त्रास होत नाही. आता ज्यांना पैशाची चिंता आहे त्यांनी हे मूळ त्यांच्या तिजोरीत ठेवावे, ते वापरून पाहावे आणि मग पाहावे की पैसे कसे येतात. तुम्ही एका रात्रीत खूप श्रीमंत कसे होऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका झाडाबद्दल बोलू जे तुम्हाला मंदिराबाहेर अनेकदा दिसते. हो, हे रोप मंदिरांच्या अंगणात दिसते आणि संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या रोपाकडे एक नजर टाका. ते कानेर रोम ओळखले जाते. त्याची पाने तीक्ष्ण टोके आणि लांब असतात. कानेरची पाने चार ते सहा इंच लांब असतात. हे कानेरचे फूल देवतांच्या देवता आणि सर्व काळाचा नाश करणाऱ्या महाकालाला प्रसन्न करण्यास सक्षम आहे. जर याचे एक फूलही शिवलिंगावर चंदनाचा लेप लावल्यानंतर महादेवाला अर्पण केले तर शिवलिंगावर एकवीस वेळा पाणी ओतण्याचा फायदा होतो. यात इतर अनेक दैवी चमत्कार आहेत. ते खाल्ल्याने कोणते आजार बरे होतात आम्ही या व्हिडिओमध्ये हळूहळू सर्व तपशील सांगू, म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय. जर एखाद्या व्यक्तीवर सर्व काळाचा नाश करणाऱ्या महाकालाचा आशीर्वाद असेल तर मृत्यूही त्याचे काहीही करू शकत नाही. म्हणून एक लाईक करा. भगवान शिव स्वतः ते पसंत करतात. कानेरचे फूल. मित्रांनो, कानेरच्या चार प्रजाती आहेत, पांढरे, लाल, गुलाबी आणि पिवळे. हो, तुम्हाला ते अनेकदा मंदिराबाहेर दिसते आणि ते नेहमीच हिरवे असते. त्याची फुले विषारी असतात, परंतु विषारी असूनही तुम्ही ते शरीराच्या बाहेर देखील वापरू शकता. हो, चेहऱ्यावरील मुरुमे असोत, पांढरे डाग असोत, पांढरे केस काळे पडणे असोत, महिन्यांपासून न बरे झालेल्या जखमा असोत, दाद असोत, कोंडा असोत, खाज सुटणे, सांधेदुखी असोत, केस गळणे असोत, केस तुटणे असोत किंवा केसांची मुळे कमकुवत असोत, तुम्ही या सर्व समस्या दूर करू शकता. इतरही अनेक फायदे आहेत, तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा.
आणि मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या द वास्तुशास्त्र चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला त्याचे फायदे सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, प्रथम हे फूल पहा. ते पांढरे कानेरचे फूल आहे. आज मी तुम्हाला पांढऱ्या कानेरच्या फुलाच्या दैवी आणि चमत्कारिक वापराबद्दल सांगेन. मी सर्वांना त्यांच्या घरात एक दैवी वनस्पती लावण्यास प्रोत्साहित करू इच्छितो. त्यांच्या अंगणाचे सौंदर्य वाढवण्यासाठी, देवदेवतांना अर्पण करण्यासाठी किमान एक दिव्य फूल किंवा वनस्पती लावा. प्राचीन काळी या पांढऱ्या ऑलिंडर झाडाचा वापर सोने तयार करण्यासाठी केला जात असे. ते बनवण्यासाठी शुद्ध चांदीचा देखील वापर केला जात असे आणि प्राचीन काळात त्याचे अनेक दैवी आणि चमत्कारिक उपयोग होते. या व्हिडिओमध्ये आपण त्यापासून सोने कसे तयार केले जाते ते स्पष्ट करू, तर कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. प्रथम त्याचे फायदे जाणून घ्या. म्हणून जर एखाद्याला तीव्र दातदुखी असेल तर दातदुखी आपल्याला खूप त्रास देते. आपण अनेक पारंपरिक औषधे वापरून कंटाळलो आहोत. आपण अनेक पारंपरिक औषधे वापरली आहेत, परंतु जर पारंपरिक औषध आपल्याला परिणाम देत नसेल तर आपण खूप निराश होतो. तर आपण काय करावे? दातदुखी बरी करण्यासाठी त्याच्या मुळाचा रस दातांना लावा किंवा दात घासण्यासाठी त्याच्या फांद्या वापरा. सर्वात गंभीर दातदुखी देखील बरी होते. दात किडणे किंवा इतर आजार देखील या उपायाने बरे होऊ शकतात. मी या उपायाचा आणखी एक चमत्कारिक वापर शेअर करू इच्छितो, जो आम्ही अनेक लोकांवर चाचणी केला आहे. मूळ व्याधांसाठी हे अविश्वसनीयपणे फायदेशीर आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीही ते चोरू शकतो आणि त्यावर दावा करू शकतो. पण बघा, आपण आयुर्वेदाशी बराच काळ संबंधित आहोत. आपण बऱ्याच काळापासून धार्मिक क्षेत्रात सहभागी आहोत. तर मूळ व्याधासाठी काय उपयोग आहे? त्याचे मूळ घासून ते मूळ व्याधाच्या चामखिळावर लावा. हे ते बरे करण्यासाठी काम करते. म्हणून त्याचे मूळ घासून ते मूळ व्याधाच्या चामखिळावर लावा. पाच ते सात दिवसात तुम्हाला दिसेल की चामखिळातील वाढ हळूहळू कमी होऊ लागली आहे, ती तडतडू लागली आहे. आणि जर तुम्ही ते बराच काळ वापरत असाल तर मूळ व्याधाचा आजार पूर्णपणे नाहीसा होतो. जर एखाद्याला मूळ व्याधाचा त्रास होत असेल किंवा चामखीळ दिसू लागले असतील तर चुकूनही ऑपरेशन करू नका. एकदा हा उपाय करून पहा, तो रामबाण उपाय म्हणून काम करतो. मित्रांनो, यानंतर त्यातून सोने कसे तयार होते आम्हाला कळवा. तर तुम्हाला पांढऱ्या ऑलेंडरचा रस घ्यावा लागेल. हे पांढऱ्या ऑलेंडर तुम्हाला पांढऱ्या ऑलेंडरचा रस घ्यावा लागेल. तुम्हाला किती रस घ्यावा लागेल, तुम्हाला काय करावे लागेल, तर काळजीपूर्वक ऐका. तर तुम्हाला काय करावे लागेल? उदाहरणार्थ, समजा तुम्ही पंधरा ग्राम पांढरा ऑलेंडर रस घेतला असेल तर तुम्हाला सुमारे दीडशे ग्राम तांबे घ्यावे लागेल. तुम्हाला कथील हवे आहे आणि त्यासोबत तुम्हाला काय घ्यायचे आहे? किमान पन्नास ग्रॅम शुद्ध पारा. तुम्हाला पारा घ्यावा लागेल, ज्याला आपण बोली भाषेत पारा म्हणतो. तुम्हाला हे तिघे मिसळून बारीक करावे लागतील, म्हणजेच तुम्हाला ते चाळीस दिवस नीट मळून घ्यावे लागतील.
असे मानले जाते की पांढरा ऑलेंडर रस, कथील आणि पारा एकत्र करून बारीक केल्याने ते सोन्यात बदलतात. मग जेव्हा तुम्ही हे तिघे एकत्र बारीक करून मळून घेता तेव्हा तुम्हाला तयार होणाऱ्या रसाचे काय करायचे आहे? तुम्हाला ते पाताळ यंत्रात टाकावे लागेल आणि ते शिजवावे लागेल. तुम्हाला स्वतः दिसेल की पांढऱ्या रंगाचा कथील, रस आणि पारा हे सर्व स्वर्णतंत्रात बदलतात, म्हणजेच ते सोन्यात बदलतात. दुसऱ्या शब्दात, जेव्हा तिन्ही एकत्र केले जातात तेव्हा ते सोने बनतात, ते शुद्ध सोने बनतात. याबद्दलची माहिती आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये स्वर्णतंत्रात आढळते. मित्रांनो, यानंतर मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की त्याच्या मुळाला घासून टिळक म्हणून लावल्याने सर्वांना मोहित करण्याची शक्ती मिळते. ह्या मुळाला तिलक लावल्यानंतर तुमच्या समोरची व्यक्ती तुमचे गुणगान करेल आणि तुम्ही जिथे जाल तिथे तुमचे ऐकेल. त्यांच्या समोर काहीही काम करणार नाही. सर्वजण तुमच्याकडे आकर्षित होतील. मुलगा असो वा मुलगी, जर तुम्ही हे मूळ तिलक लावले तर सर्वजण तुमच्यावर मोहित होतील. जर तुम्ही एखाद्या सभेत किंवा इतरत्र, जसे की कोर्ट केस किंवा कुठेतरी जिथे तुम्हाला वाटत असेल की तुमचे काम पूर्ण होणार नाही, तर हे मूळ घासून ते तिलक लावा. आता जेव्हा तुम्ही तिथे जाल तेव्हा नक्कीच सर्वजण तुमच्याकडे पाहतील, ते तुमचे ऐकतील, प्रत्येकजण तुमच्यावर मोहित होईल. मित्रांनो, यानंतर श्रावण महिन्यात तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही या वनस्पतीच्या फुलाला पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करताना भगवान शिवाला टिळक लावा आणि एकशे आठ फुले अर्पण करा. सर्वात मोठ्या इच्छा देखील पूर्ण होतात. मित्रांनो, तुम्ही श्रावण महिन्यात हा विधी केला पाहिजे. पाच सोमवारपर्यंत तुम्ही हा अर्पण करण्याचा एकही दिवस चुकवू नये. तुमची कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. तुम्ही श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला किंवा या दिवसांत कोणत्याही सोमवारी महादेवाला कानेरचे फूल अर्पण केले पाहिजे. ही एक तांत्रिक विधी आहे. आम्ही महादेवाला कानेरचे फूल अर्पण केले आणि आम्ही नेहमीच दर सोमवारी शिवरात्री आणि श्रावण महिन्यात ते अर्पण करतो. महादेवाने आम्हाला संपत्तीचे आशीर्वाद दिले आहेत आणि आम्हाला करोडपती बनवले आहे. त्यांनी आमचे जीवन पूर्ण केले आहे. भगवान शिवाच्या कृपेने गरिबी आपल्यापासून दूर राहते. तुम्हीही हा विधी करावा आणि तुमचे जीवन आनंदी करा. मित्रांनो, यानंतर मी तुम्हाला संपत्ती कशी मिळवायची ते सांगत आहे. ही एक शक्तिशाली दिव्य विधी आहे. ही प्रथा कधीही अपयशी ठरणार नाही. संपत्ती मिळविण्यासाठी साखरेच्या मुळांवर साखरेचा गोड पदार्थ किंवा साखरेच्या गोड पदार्थाचे दूध होता किंवा गोड दूध होता. संपत्ती मिळविण्यासाठी साखरेच्या गोड पदार्थाचे गोड दूध त्याच्या मुळांवर होता. हे सलग एकवीस दिवस करा, एकही दिवस वगळू नका आणि शिवमंदिराजवळील पांढऱ्या ऑलिंडर वनस्पतीजवळ होता.
अन्यथा तुम्हाला ही झाडे आणि वनस्पती भरपूर आढळतील. पण जर तुम्हाला नशिबाने ओलिंडरचे फूल सापडले तर मंदिरांभोवती जितक्या बागा लावल्या जातात तितक्याच बागा आहेत. जिथे जिथे भगवान शिवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला एक पांढरा ओलिंडरचा वनस्पती मिळेल. सलग एकवीस दिवस त्याच्या मुळांवर दूध घाला. त्यानंतर भगवान शिवाला दुग्धाभिषेक देखील करा. सलग एकवीस दिवस तुमचे दुर्दैव सौभाग्यात रूपांतरित होईल. तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्हाला इतकी संपत्ती मिळेल की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. मित्रांनो, यानंतर तुम्हाला हवी असलेली नोकरी मिळविण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले आहेत, तुम्ही थकला आहात. जर तुम्हाला हवी असलेली नोकरी मिळाली नाही तर तुम्हाला हवी असलेली नोकरी कागदाच्या तुकड्यावर लिहा आणि त्याच्या मुळाखाली गाडून टाका. भगवान शिवाचे नाव घेत ते गाडून टाका. थोडीशी माती खणून त्याच्या मुळाखाली गाडून टाका. श्रावण सोमवार किंवा इतर कोणत्याही सोमवारी हा उपाय करा. भगवान शिवाला कमीत कमी एकवीस दिवस फुले अर्पण करा आणि या मंत्राचा जप करा. मंत्र असा आहे, ओम त्र्यंबकम यजमहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारकामी बंधनम मृत्युमुखीमा. सर्वात कठीण इच्छा, हर हर महादेव, जय माता लक्ष्मी. मित्रांनो, तुम्ही अनेक लोकांना त्यांच्या गळ्यात चांदीच्या चाव्या घालताना पाहिले असेल. ते चांदी का घालतात? यामागे एक महत्त्वाचे कारण आहे. चांदीची चावी घालण्याने लक्ष्मी आकर्षित होते. बोलक्या भाषेत आपण लक्ष्मीला पैसे, पैसा आणि संपत्ती असे म्हणू शकतो. मित्रांनो, चावीला नशिबाचा घटक मानले जाते. चावीला नशिबाचा घटक मानले जाते. भक्तांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच.